नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बळवंतराव झेले हायस्कूलच्या उत्तुंग यशाची परंपरा कायम. H S H H S C March दोन हजार चोवीसचा निकालात जाहीर. यामध्ये लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या बळवंतराव झेले हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपली उत्तुंग यशाची परंपरा कायम ठेवली आहे. या परीक्षेसाठी सायन्स विभागातील एकशे पंचवीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी एकशे नऊ विद्यार्थी पास झालेत. विद्यालयाचा शेकडा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के इतका लागला. यातील चिरंजीव तवटे सोमनाथ सातलिंग याने एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून पहिला क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव केदार राजू सदाशिव माने याने एकोणनव्वद पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून दुसरा क्रमांक, तर चिरंजीव चितळे अनिकेत प्रियदर्शन याने सत्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावला आहे. विशेष म्हणजे कुमार वाळवेकर पूर्वा कुमारी वाळवेकर पूर्वा अभयकुमार या विद्यार्थिनीने गणित विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून विद्यालयाच्या यशात मानाचा तुरा रोवला आहे. व्होकेशनल विभाग विभागाकडील अडुसष्ट विद्यार्थी प्रविष्ट होते. अठ्ठेचाळीस विद्यार्थी पास झाले. निकाल चौऱ्याहत्तर टक्के लागलाय. यातील कुमारी वैष्णवी शंकर भोसले हिने साठ टक्के गुण मिळवून पहिला क्रमांक, चिरंजीव विश्वराज संतोष पाटील याने पंचावन्न पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून दुसरा क्रमांक, तर अथर्व राहुल उपाध्ये याने चोपन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के टक्के गुण मिळवून तिसरा क्रमांक पटकावला आहे. विद्यालयाच्या या यशासाठी विद्यालयाच्या शाळा समितीचे चेअरमन माननीय गजकुमार मानगावे, सदस्य माननीय दादा पाटील चिंचवडकर, माननीय नितीन पाटील, माननीय सचिन निटवे, माननीय राजकुमार पाटील, माननीय नितीन झेले, माननीय सौ वनिता होरे, मुख्याध्यापक भारत सावळवाडे, पर्यवेक्षिका सौ भारती कोगनळे, सायन्स विभाग प्रमुख साहेबराव लोंढे, व्होकेशनल विभाग प्रमुख एस एस मगदूम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं विशेष योगदान लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.